नमस्कार आपल्या आजच्या कथेचं नाव आहे श्रावणी सोमवार शिवमुठ कथा आटपाट नगर होतं तिथे एक राजा होता त्या राजाला चार सुना होत्या तीन आवडत्या होत्या एक नावडती होती आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्ट खरकट नेसायला जाडे भरडे राहावयास गुरांचे घर आणि गुराख्याचे काम देत असत पुढे श्रावण मासाला पहिला सोमवार आला त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली ते कुठं जात आहेत अशी विचारणा केल्यावर कळालं महादेवाच्या देवळात शिवामुठ व्हायला जात आहेत नावडतीने विचारलं त्याने काय होतं भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीच जातं मुलबाळ होतं नावडती माणसं आवडती होतात वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो यानंतर नागकन्या आणि देवकन्याने नावडतीला विचारलं तू कोणाची कोण नावडतीने सांगितले राजाची सून मी देखील तुमच्या सोबत येते नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या नावडतीने विचारलं काय बोलताय तेव्हा त्यांनी सांगितलं शिवमुठीचा वसा वसतो आहोत या वसाला नेमकं काय करावं मुठ चिमूट तांदूळ घ्यावे शिवराई सुपारी घ्यावी गंध फूल घ्यावं दोन बेलाची पाने घ्यावी मनोभावे पूजा करावी हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रत्रांना आवडती आहे ती आवडती कर रे देवा असे म्हणून तांदूळ व्हावेत संध्याकाळपर्यंत उपास नाही निभवला तर दूध प्यावं संध्याकाळी आंघोळ करावी देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं हा वसा पाच वर्ष करावा पहिल्या सोमवारी तांदूळ दुसऱ्यास तीळ तिसऱ्यास मूग चौथ्यास जव आणि पाचव्यास सातो शिवमुठीकरिता घ्यावे पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्याने दिला आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितलं त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली संपूर्ण दिवस उपवास केला जावा नंदांनी उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गाईला घातलं शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली पुढे दुसरा सोमवार आला नावड तिने घरातून सर्व सामान घेतलं पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा नावडती आहे आवडती कर रे देवा असे म्हणून तीळ वाहिले संपूर्ण दिवस उपवास केला शंकराला बेल वाहिलं दूध पिऊन निजून राहिली संध्याकाळी सासऱ्यानं विचारला तुझा देव कुठे आहे नावडतीने सांगितले माझा देव लांब आहे वाटा कठीण आहेत काटे कुठे आहेत साप वाघ आहेत तेथे माझा देव आहे पुढं तिसरा सोमवार आला पूजेचं सा सामान घेतलं देवाला जाऊ लागली घरची माणसं मागे जाऊ लागली नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली नावडतीला रोजचा सराव होता तिला काही वाटलं नाही परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले नावडतीची दया आली आजपर्यंत राहनात कशी येत असेल कोण जाणे नावडतीला चिंता पडली देवाला प्रार्थना केली देवाला तिची करून आली नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊ सुवर्णाचं झालं रत्नजडिताचे खांब झाले सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं नावडती पूजा करू लागली गंधफूल वाहू लागली नंतर शिवमूट घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवमूट ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा नावडती आहे आवडती कर रे देवा असे म्हणून शिवाला वाहिली राजाला मोठा आनंद झाला नावडतीवर प्रेम वाढले दागिने घालायला दिले खुंटीवर पागोटं ठेवून तळे पाहायला गेले नावडतीची पूजा झाली पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले राजा परत आला माझं पागोटो देवळी राहिलं घेऊन येतो म्हणाला देवाजवळ आला देऊळ अदृश्य झालेलं होतं तेथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती त्यावर नावडतीने केलेली पूजा होती जवळ खुंटीवर पागट होत ते घेऊन ते बाहेर आले सुनेला विचारू लागले हे असं कसं झालं सुनेने सांगितलं माझ्या गरिबाचा हाच देव मी देवाला प्रार्थना केली त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं नावडती होती ती आवडती झाली जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना होऊ ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण हर हर महादेव धन्यवाद